दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ म्हणजेच शेतकऱ्यांचा पण आणि नोकरदारांचा पण. जसं सोसायटीत राहणाऱ्यांच्या समस्या आहेत, तसंच शेतात राबणाऱ्यांच्या पण समस्या आहेत. त्यांच्या या सर्व समस्या सोडवण्यासाठी पाहिजे माननीय सुरेशजी हसापुरे यांच्यासारखा खंबीर, अभ्यासू आणि इथल्याच मातीतला जिद्दी नेता. हसापुरे साहेबांमुळेच मतदारसंघातील शेतकऱ्यांना मार्केट कमिटीच्या माध्यमातून आडते, दलाल आणि व्यापाऱ्यांची कामं मार्गी लागली. गावोगावी त्यांचा असलेला संपर्क असाच दृढ आहे. शहरातील नागरिकांकडे तर हसापुरे साहेबांचं विशेष लक्ष असतं. कित्येक नगरांमधील मंदिराच्या कामासाठी असो की क्रीडांगणाच्या कंपाऊंडसाठी असो, हसापुरे साहेबांनी उदार हातानं मदत मिळवून दिली आहे. साहेबांनी केलेल्या विकास कामाची यादी पाहतानाच जाणवतं की या विधानसभेत दक्षिण सोलापूरचा आमदार म्हणून नाव असेल तर ते फक्त माननीय सुरेशजी हसापुरे यांचंच. सुरेशजी हसापुरे साहेबांचा एकच ध्यास, दक्षिण सोलापूरचा सर्वांगीण विकास. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ म्हणजेच शेतकऱ्यांचा पण आणि नोकरदारांचा पण. जसं सोसायटीत राहणाऱ्यांच्या समस्या आहेत, तसंच शेतात राबणाऱ्यांच्या पण समस्या आहेत. त्यांच्या या सर्व समस्या सोडवण्यासाठी पाहिजे माननीय सुरेशजी हसापुरे यांच्यासारखा खंबीर, अभ्यासू आणि इथल्याच मातीतला जिद्दी नेता. हसापुरे साहेबांमुळेच मतदारसंघातील शेतकऱ्यांना मार्केट कमिटीच्या माध्यमातून आडते, दलाल आणि व्यापाऱ्यांची कामं मार्गी लागली. गावोगावी त्यांचा असलेला संपर्क असाच दृढ आहे. शहरातील नागरिकांकडे तर हसापुरे साहेबांचं विशेष लक्ष असतं. कित्येक नगरांमधील मंदिराच्या कामासाठी असो की क्रीडांगणाच्या कंपाऊंडसाठी असो, हसापुरे साहेबांनी उदार हातानं मदत मिळवून दिली आहे. साहेबांनी केलेल्या विकास कामाची यादी पाहतानाच जाणवतं की या विधानसभेत दक्षिण सोलापूरचा आमदार म्हणून नाव असेल तर ते फक्त माननीय सुरेशजी हसापुरे यांचंच. सुरेशजी हसापुरे साहेबांचा एकच ध्यास, दक्षिण सोलापूरचा सर्वांगीण विकास.